नमस्कार मंडळी, तर आज आपण बनवणार आहोत एकदम टेस्टी असा लग्नातल्या पंक्तीतला सारखा वाटाणा पुलाव. त्यासाठी कुकर घेतलेला आहे. कुकरमध्ये तेल टाकले, जिरे, मोहरी, लवंग, मिरे आणि कढीपत्ता आणि वाटण टाकलेलं आहे, मिरची, लसूण आणि अद्रकचं. त्यानंतर कांदा टाकला, वाटाणे, सोयाबीन, पत्ताकोबी, बटाटं, टमाटं हे सगळं बारीक चिरून टाकलेलं आहे. त्यानंतर शेंगदाणे टाकले, ते सर्व चांगलं मिक्स केलं, परतून घेतलं. त्यानंतर एक वाटी तांदूळ मी भिजत घातले होते ते टाकले. एक वाटी तांदूळाला 2.5 वाटी इथे मी पाणी टाकलेलं आहे. एकदम भात मोकळा मोकळा होतो हे प्रमाण वापरल्यानंतर. चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. मस्त असं मिक्स करायचं आणि एक चमचा इथे मी नंतर तूप टाकलेलं आहे. मस्त असं आता आपण इथे झाकून ठेवणार आहोत आणि कमी गॅसवर आपल्याला शिजून घ्यायचं आहे 10-20 मिनटे. 10-20 मिनटात आपला वाटाणा पुलाव तयार आहे. आणि इथे मी झाकण पण नव्हतं लावलं तरी पण मस्त असा मोकळा झालेला आहे वाटाणा पुलाव. एकदम लग्नातल्या पंक्तीतल्या सारखा झालेला आहे. ही रेसिपी नक्की ट्राय करा. व्हिडिओ संपूर्ण बघण्यासाठी खाली त्रिकोणावर क्लिक करा.